पीओकेत पाकड्यांविरोधात घोषणाबाजी. गृहयुद्धाची नांदी, पाकड्यांची कोंडी. दहशतवादाचा भार, पाकचे होणार तुकडे चार. ही दृश्य आहेत पाकव्याप्त काश्मीरमधली. पहलगाम हल्ल्यानंतर दहशतवाद्यांना पाठिंबा देणाऱ्या पाकड्यांचा बुरखा टराटरा फाटलाय. त्यामुळे भारत पाकिस्तान युद्ध भडकण्याची शक्यता असतानाच पाकिस्तानातील खैबर पख्तूनख्वा, बलुचिस्तान, सिंध आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये असंतोषाचा भडका उडालाय. तर मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी रस्त्यावर येत पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी केली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारताकडून कारवाईच्या भीतीनं पाकिस्तानचे धाबे दणाणलेत. त्यातच दहशतवाद, प्रांतिक स्वायत्ततेच्या मागण्या, धार्मिक कट्टरतावादामुळं पाकड्यांचं टेन्शन वाढलंय. तर दुसरीकडे सिंध प्रांतातल्या जनतेनं पंजाब प्रांताला पाणी देण्यास विरोध केलाय. तर पाकिस्तान सरकारच्या सिंधू नदी पाटबंधारे योजनेविरोधात पीओकेमध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात आलंय. त्यात पाकिस्तान पोलीस आणि आंदोलकांमध्ये धुमश्चक्री झाल्याचं समोर आलंय. इतकंच नाही तर स्थानिक नागरिकांनी पाकड्यांची चहूबाजूंनी कोंडी केली आहे. बलूच लिबरेशन आर्मीचा पाक विरुद्ध सशस्त्र लढा सुरू आहे. बलूच रिपब्लिकन आर्मी स्वतंत्र बलुचिस्तानसाठी आग्रही आहे. बलूच नॅशनल मुवमेंट आणि बलूच स्टुडंट ऑर्गनायझेशनचंही आंदोलन सुरू आहे. तहरीके तालिबान पाकिस्तानकडून लष्करावर हल्ले होत आहेत. तर हाफिल गुल बहादूर गटानं स्वतंत्र वझिरिस्तानसाठी सैन्यावर हल्ला केलाय. सिंधू देशाच्या मागणीसाठीही सिंध प्रांतात आंदोलन सुरू आहे.
सिंध आणि पंजाब या प्रांतामध्ये सुद्धा पाण्याच्या अनुषंगानं त्यांच्यामध्ये भांडणं होत आहेत. अर्थव्यवस्था गर्तेमध्ये जातीये, राजकीय अस्थिरता आहे, आंतरराष्ट्रीय समुदायानं पाकिस्तानला एक प्रकारे वाळीत टाकलेलं आहे आणि अंतर्गत गृहयुद्धाची सुद्धा परिस्थिती असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानचे चार तुकडे होत आहेत की काय, अशाच प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आपल्याला स्पष्टपणे दिसतीये.
भारताविरोधात डरकाळ्या फोडणाऱ्या पाकिस्तानला स्वतःच्याच देशात मोठा विरोध होतोय. त्यामुळे भारतानं 1971 मध्ये पाकिस्तान विरोधात युद्धाचं रणशिंग फुंकून बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्याप्रमाणेच आता पुन्हा एकदा भारतानं युद्धाचं बिगुल वाजवून पाकिस्तानचे चार तुकडे करत पाकड्यांना धडा शिकवायलाच हवा. Bureau report, Saam TV news.